नाही, एक तर गोष्ट मला तुम्हाला सांगितलीच पाहिजे की हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. या राज्यामध्ये बाळासाहेब देसाई, वसंतराव नाईक, यशवंतराव मोहिते, बाळासाहेब थोरात, सुरेश वडपूर, किती नावं तुम्हाला सांगू, हे कृषी मंत्री होऊन गेले. आणि हा कृषी प्रधान देश आहे, जो तुमचा आणि माझा अन्नधान्याचा प्रश्न सोडवतो, काळ्या मातीशी इमान राखणारा हा शेतकरी आहे, त्याचं डिपार्टमेंट ह्यांना दिलेलं आहे. आणि हे नेहमीच, ही पहिली वेळ नाही आहे. मी तुम्हाला त्यांची लिस्ट वाचून दाखवते. त्यांनी जी जी स्टेटमेंट्स केली आहेत या अगोदर त्यांची केलेली स्टेटमेंट्स अशी आहेत.
या अगोदर देखील त्यांनी
त्यांनी 14 फेब्रुवारी 2025ला हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयाचा पीक विमा देतोय. 4 मार्च 2025, कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्न करताय, आणि मी म्हणत नाही, तुमच्या चॅनल्सनी दाखवलेलं आहे. 30 मे 2025, आता काय ढेकळांचे पंचनामाचे करायचे काय, बांधावर जाऊन वादग्रस्त वक्तव्य, हे त्यांचं आहे. 31 मे, कृषी मंत्री म्हणून, हे तर म्हणजे भयानक आहे, ओसाड गावाची पाटीलकी म्हणून आपल्याला ते खातं दिलेलं आहे. पुन्हा म्हणते, 31 मे 2025, कृषी मंत्री म्हणून ओसाड गावाची पाटीलकी म्हणून मला हे खातं दिलेलं आहे. 23 जून, शेतकऱ्यांनी लवकर लवकर कर्ज भरायला पाहिजे, नाहीतर ते पैसे वाया घाल. मी म्हणत नाही, या राज्याचे असंवेदनशील कृषी मंत्री. आणि सगळ्यात भयानक गोष्ट, मी पण एक पालक आहे, अनेक पालक मला भेटायला येतात. पार्लमेंटमध्ये मागच्या सेशनमध्ये तुम्ही सगळे पत्रकार होता, गेमिंगवर बॅनिंगची मागणी होते की नाही समाजात? समाजात सगळे पालक, सुसंस्कृत घरातले सगळे पालक आणि अनेक लोक म्हणतायत की आमची घरं वाया जात आहेत, आमची मुलं नादाला लागतायत, कृपा करून ते गेमिंग बंद करा. ह्या मागण्या समाजातून सातत्याने येत आहेत. आणि ह्या महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या, कृषीप्रधान देश असलेल्या राज्य असलेल्या कृषी मंत्री हे असेंब्लीमध्ये जाऊन पत्ते खेळत बसतात. ही कुठली संस्कृती? अशा मंत्र्याचा राजीनामा तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. करोडो लोक विश्वासाच्या नात्याने तुम्हाला असेंब्लीमध्ये पाठवतात. विधान भवनमध्ये तुम्ही पत्ते खेळायला जाता का सर्वसामान्य मायबाप जनतेची कामं करायला जाता? या देशाच्या इतिहासात इतका असंवेदनशील कृषी मंत्री मी तरी काय ती पाहिला नाही. आणि मी माननीय देवेंद्रजींना विनम्र विनंती करते की माणुसकी दाखवा आणि अशा मंत्री जो गेमिंग आणि पत्ते खेळतो असेंब्लीमध्ये याचा तातडीने राजीनामा द्या. एक सिग्नल जाऊ दे या देशामध्ये की सत्ता येते आणि जाईल, या गोष्टी होत राहतील. सत्ता आहे नाहीये काय फरक, पण तुम्ही काय संस्कार करणार आहेत? माझ्या भारतीय जनता पक्षाकडून जास्त अपेक्षा आहेत. एक सुसंस्कृत पक्ष म्हणून त्यांची अनेक वर्षाची ओळख होती. काय झालंय त्याला? माननीय देवेंद्रजींचा कॅबिनेटमधला कृषी मंत्री आज असेंब्लीमध्ये पत्ते खेळतो, गेमिंग करतो. ही कुठली संस्कृती?